बिहारचा विजय हा महामहाविजय आहे. जनतेने पुन्हा एकदा दाखवून दिलेला आहे की आम्हाला डबल इंजिन सरकार पाहिजे, केंद्रामध्ये, राज्यामध्ये, आणि आता तिसरं इंजिन पण त्यांना पाहिजे. तर आणि तरच देशाचा आणि राज्याचा विकास होतो आणि त्याच्यामुळे विरोधकांना सणसणीत चपराक देण्याचं काम बिहारच्या मतदारांनी केलेलं आहे. त्यांचं पण मी धन्यवाद देईन. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी JDUचं एकत्रितपणे अशा 200 पार एवढं प्रचंड असा विजय त्या ठिकाणी मिळालेला आहे. काँग्रेस मुक्त भारत, काँग्रेसचा तर सुपडा साफ झालेलाच आहे, पण त्या ठिकाणी विरोधकांचे देखील भले भले लोक त्या ठिकाणी त्यांना जनतेने घरी बसवलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा मोदींच्या नेतृत्वाचा विजय आहे, हा विकासाचा विजय आहे आणि त्यांच्या धोरणाचा हा विजय झालेला आहे. विरोधकांनी सातत्याने निवडणूक आयोगावर आणि मतदारांवर पण संशय व्यक्त केलेला आहे, पण मतदार जे आहेत यांना विकासावर मत द्यायचंय आणि त्याच्यामुळे विरोधक कितीही बोलत राहिले तरी देखील.
बिहारच्या निवडणुकीमध्ये NDAने प्रचंड बहुमत त्या ठिकाणी मिळवलेलं आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमितजी शहा, विनोदजी तावडे, देवेंद्रजी फडणवीस यांचं सर्वांचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही विजयश्री खेचून आणलेली आहे आणि त्यामुळे देशभरातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन. आणि या ठिकाणी आम्ही ठाणा स्टेशनला नागरिकांना लाडू भरून या ठिकाणी आनंदाचा जल्लोष साजरा करत होतो.
अभूतपूर्व असा विजय भारतीय जनता पार्टीला मिळालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवळ NDAला विजय मिळालेला नाहीये, तर भारतीय जनता पार्टीला जवळजवळ 90 सीट व्यक्तिगत पातळीवर मिळालेल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा स्वतःचा देखील मोठा विजय आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालंय. नुसतं शिक्कामोर्तब नसेल तर छप्पर फाड मतदान जनतेने केलेलं आहे, महिलांनी विश्वास दाखवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातून देखील माननीय देवेंद्रजी फडणवीस या प्रचाराला गेले होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सुपुत्र विनोदजी तावडे या बिहारचे प्रभारी होते. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना देखील विशेष आनंद आहे.
बिहार तो झाकी है, स्थानिक स्वराज्य संस्था अभी बाकी है. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा असाच सुपडा साफ विरोधकांचा होणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे, चप्पा चप्पा भाजपा, भाजपची लाट अजून पुढचे 50 वर्षे ह्या महाराष्ट्रातच नाही, पूर्ण हिंदुस्थानात जगातला सगळ्यात शक्तिशाली पक्ष जो कुठला असेल तो भारतीय जनता पार्टीच असेल आणि पुढचे 50 वर्षे पण भाजपच असेल, हे लक्षात ठेवा.
विरोधकांनी जे जे आरोप केले होते ते सर्व जनतेने फेटाळलेत आणि प्रचंड असं मत एनडीएला हे बिहारमध्ये दिलेलं आहे. आणि आगामी काळामध्ये यामुळे कार्यकर्त्यांचा जोश आहे आणि यामुळे येणाऱ्या आगामी महाराष्ट्रामधल्या नगरपंचायत्या, महानगरपालिका, ग्रामपंचायत या सर्व निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचं महाराष्ट्रामध्ये पुन्हा बहुमत आणि प्रचंड अशा मताने बहुमत महाराष्ट्रामध्ये येईल. आणि जे काही ब्रँड वगैरे महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याचा पण सुपडा साफ या आगामी महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये त्या ब्रँड पण संपून जाईल.